करत असताना आम्ही एका चटीपासून सुरुवात केली होती. म्हणजे अभ्यासिका सुरू केली त्यावेळेस आमच्यापाशी काहीच साधन नव्हतं, तर एक एक परीनं आम्ही सुरुवात केली. पहिले चटई, त्यानंतर मग खुर्च्याचा प्रश्न पडला, मग टेबल, पुस्तकं, फर्निचर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करत गेलो. आणि जे जे आमच्यापाशी लोक आले, माननीय शंकरपाडे काका यांनी आमच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. त्यांनी आम्हाला दोन खुर्च्याची मदत दिली आणि तिथून हा सर्व सुरुवात झाली. मग त्या ठिकाणपासून आम्ही फर्निचर, खुर्च्या, महापुरुषांचे फोटो, फर्निचर, टेबल्स ह्या सगळ्या व्यवस्था आम्ही या 2 वर्षात गेलो. 2 वर्ष तर 2019ला तर अभ्यासिका घर तयार करण्यामागे हाच उद्देश होता की गावातून जे विद्यार्थी अमरावतीला गावातच हा जे काही क्लास असेल त्याला करायचे स्वतःसाठी, तो तिथं जाऊन करू शकतो. पण अभ्यास जर करायचा असेल गावातच, तर आपल्या गावातच आपण अभ्यासिकेचं केंद्र केलं आहे, तर तिथे येऊन सुद्धा तो अभ्यास करू शकतो. ही आमची त्यामागची भावना होती. तर ग्रामगीतेतच लिहिलं आहे वंदनीय महाराजांनी, सुंदर असावे असे आमचे गोटे सरांनी सुद्धा आम्हाला सुरुवातीला स्पर्धा परीक्षेचा यावर सुद्धा सर आमच्याशी नेहमी चर्चा करत आभार मानतो की ज्यांनी ज्यांनी आम्हाला या ठिकाणी मदत केली आहे सर्वांच्या. प्रवीण भाऊ आहे, त्यांनी अगोदर इथं कार्यक्रम झाला होता, त्या ठिकाणी प्रवीण मॅडमशी हितगुज साधला, संवाद साधला होता की आम्हाला अभ्यासिकेचा वर्धापन या ठिकाणी करायचा आहे. मॅडमनी एका शब्दात आम्हाला होकार दिला, कारण की आम्ही जे करत आहे हे सर्व विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून कार्यक्रम ठेवण्याचा प्रयत्न केला होता की जेणेकरून त्यांनासुद्धा एक चालना भेटला पाहिजे, तो स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी. आपल्यासमोर जे मान्यवर इथं उपस्थित आहे ते सर्वांना आपल्याला डिटेल माहिती देतीलच. ही अभ्यासिका तयार करत असताना आमच्या एकूण बरेचशा चुका होत असतील कदाचित. तुम्ही सर्व आमच्यापेक्षा वरिष्ठ मंडळी आहे, आमच्याकडून ज्या काही चुका होत असतील त्या तुम्ही आमच्या चुका माफ कराव्या आणि आम्हाला जेवढं काही सहकार्य करता येईल, हा आमचा एकट्याचा उपक्रम नसून हा आपल्या गावाचा उपक्रम आहे. जेवढं याला सहकार्य देता येईल तुम्ही तेवढा सहकार्य देण्याचा प्रयत्न करत जावा. एवढेच मी या ठिकाणी माझे विचार व्यक्त करतो आणि सर्वांचे धन्यवाद.